वयाच्या 91व्या वर्षी वृद्धाच्या संघर्षाला यश आले आणि 2000 कुटुंब स्थिर झाले. होय, आपण जो परिसर पाहत आहात हा परिसर आहे बीड तालुक्यातील नाळवंडी शिवारातील आहे आणि याच मोकळ्या परिसरामध्ये गेली अनेक वर्षापासून जे वृद्ध मेहनत घेत होते त्यांच्या मेहनतीला यश आले आहे. आणि याच मोकळ्या पटांगणात, याच मोकळ्या जागेवर सुमारे 2000 कुटुंब वास्तव्य करणार आहेत. आणि या वृद्धाने वयाच्या 91व्या वर्षी पर्यंत आपला संघर्ष सुरू ठेवला होता, मेहनत केली आणि ही मागणी अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत गेली. अखेर तात्काळ यांनी पाठीमागील पार्श्वभूमीची दखल घेऊन 2000 कुटुंबासाठी 15 एकर वास्तव्याकरिता जमीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडार समाज अथवा भटक्या विमुक्त यांना दिली आहे. ते म्हणजे हेच ठिकाण बीड तालुक्यातील नाळवंडी आहे. नेमकं काय प्रकार आहे, कोणते वृद्ध आहेत आणि त्यांनी काय संघर्ष केला, लोकांसाठी काय केले, चला तर आपण जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याकडूनच.
तर आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत, तर बीड तालुक्यातील नाळवंडीचा हा शिवार आहे. तर या ठिकाणी असे एक किमान 91 वर्षाचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अथवा भटके विमुक्तांचे नेते आहेत धोंडीबा उफळकर, तर यांनी आपल्या 91 वर्षापर्यंत किमान 25 वर्षे संघर्ष केला होता आणि आता त्यांच्या संघर्षाला कुठंतरी यश आले. काय नाव साहेब आपलं?
धोंडीबा शंकर उफाळकर, बीड जिल्हा वडार समाज संघटना अध्यक्ष.
तर ही कोणती ही जमीन आहे, तर ही नेमकी कशाची जमीन आहे?
चिंचोली माळी, तालुका बीड येथील आपल्या विमुक्त भटक्या जमातीसाठी, सर्व जमातीसाठी राहण्यासाठी जागा शासनाने दिलेली आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी.
बरं, आता ही किती किती एकर जमीन आहे ही?
15 एकर जमीन आहे.
आता याचा कसा आपल्याला ताबा कसा दिलेला आहे?
ताबा म्हणजे मुख्यमंत्र्यांनी 2003 पासून प्रयत्न करून 2003 पासून तर आत्तापर्यंत म्हणजे 2001 1 4/9 41/2024ला मुख्यमंत्री साहेबांनी मला ताबा दिला. कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्याला सांगून आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारला आदेश दिला की देण्यात यावा, ताबा देण्यात यावा. आणि तहसीलदार साहेबांनी यांनी मंडळ आपल्या भूमी अभिलेखाला मोजून दिले.
पण हे खूप संघर्ष करत होतात, वयाचं आपलं 91 वर्ष वय आहे आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला किमान सरकारने 15 एकर जमीन मंजूर केली, तर त्या तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
91 वर्ष. हो हो. मला वाटतं म्हणजे सर्व लोकांचं चांगलं झालेलं आहे. ते ते शासनाने मला 15 एकर जमीन गरीब गोरगरिबांसाठी दिलेली आहे, त्यांचा आभार मानतो मी.
आता या जमिनीचं काय करणार आहात आपण?
आता जमिनीचे म्हणजे सर्व 18 पकड जाती मी बसवणार आणि त्यांच्या घरकुलाचा सुद्धा मी प्रयत्न करणार. शेवटी दिल्लीला जाऊन
हां, तर हे होते धोंडीरामजी उखळकर. तर हे सामाजिक कार्यकर्ते आणि भटके विमुक्ताचे नेते आहेत. तर यांनी गेली 25 वर्षापासून संघर्ष करत होते आणि त्यांचे वय किमान 91 वर्षे त्यांचे वय होते आणि या वयामध्ये त्यांनी केलेल्या संघर्षाला यश आले असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना 15 एकर जमीन मान्य केलेली आहे आणि सदरील जमीन ही सर्वसामान्य नागरिकांना कुणाला घरकुल असेल तर अशा त्यांचं वास्तव्य करून त्यांना स्थायी करण्यासाठी ही जमीन दिलेली आहे.
91. एकनाथ शिंदे.
तर असेच काही आपल्याकडे काही नागरिक आहेत, त्यांना विचारू आपण त्यांना ह्या जमीन आणि जागा मिळाल्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? ही जमीन आता इथं काही नागरिकांना मिळणार आहे, तर काय वाटतं आपल्याला?
मी सर्वप्रथम शेख मॅडम बोलते. मी त्यांच्या ऑफिसला भेट दिल्यानंतर मला असं वाटलं की एवढे वयोवृद्ध काम करत आहात समाजासाठी, तर का नाही मी त्याच्यावर पुढाकार घ्यावा, म्हणून मी त्यांच्यासोबत सतत कार्यरत आहे. आणि आम्ही दोघं मिळून लोकांच्या हक्कासाठी वाटेल ते करत आहोत.
अशा प्रकारे सामाजिक कार्यकर्ते तथा भटक्या विमुक्त अथवा वडार समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष धोंडीबा उखळकर यांनी केलेल्या प्रयत्नाला यश आले आहे. त्यांनी बीड तालुक्यातील चिंचोली माळी या ठिकाणी सरकारी गायरान जमीन सर्वे नंबर 33 गट नंबर 97 मध्ये 15 एकर जमीन ही 18 पगड जातींना देण्यासाठी प्रशासनाने त्यांना मान्यता दिली आहे. त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे 2000 कुटुंब एका ठिकाणी स्थिर होणार आहेत. त्यांच्या या वयाच्या 91 वर्षी देखील केलेल्या प्रयत्नाला यश आल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे. कॅमेरामॅन अकबर शेखसह मी सुनील जाधव, बीड.